शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका, कारण की व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत काय काय नियम अटी आहे, कधी काढलेलं कर्ज माफ होणार आहे. चला तर सुरू करूया व्हिडिओला, कुठलाही वेळ न गमावता, स्किप न करता पूर्ण बघा. ही कर्जमाफी योजना आता होणाऱ्या निवडणुकीमुळे घेतली आहे, कारण की हा सरकारला. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला कुठलाही वेळ न गमावता. तर शेतकरी मित्रांनो बघूया कोणते ते 22 जिल्हे आहे. लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी या 22 जिल्ह्यांना जाहीर पहा लगेच नवीन. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या GR मध्ये या 22 जिल्ह्यांची कर्जमाफी झाली आहे. त्याच्यात फार नियम अटी आहे, तुम्हाला ते लागू होतं का नाही तुम्ही बँकेत जाऊन बघू शकता. प्रक्रिया आणि कालावधी, सरकारने या योजनेसाठी एका वितरित कालावधी नियोजित केला आहे. मुख्यमंत्री स्पष्ट केले की मार्च एप्रिल या 3 महिन्यामध्ये ही योजना पूर्ण होईल. म्हणजे तेव्हा ते बोलले होते आपण ही योजना तेव्हा पूर्ण करू, पण तेव्हा ते पूर्ण करू शकले नाही. त्यामुळे ते योजना आता ह्या महिन्यामध्ये पूर्ण करणार आहे, म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये. त्याचे नियम अटी ऐकून घ्या. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी विशेष मदत. जुलै 2023 13 ते 2014 पर्यंत पीक कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बाब आहे. ज्यांनी 13 आणि 14 मध्ये पीक कर्ज काढले आहे त्यांचे सर्व कर्ज माफ होणार. आणि हा तारीख ठरली, या दिवशी होणार लाडकी बहिणीची योजना. तर शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला तारीख जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. व्हिडिओ लवकर येत आहे लाडक्या.